Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना नमो महासन्मान निधीचा पुन्हा हप्ता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकरी बांधवांनो, 2 एप्रिल पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा आणि 6वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. अद्याप काही शेतकऱ्यांना नमो महासन्मान निधीचा 6वा हप्ता भेटला नाही आणि याचं मुख्य कारण काय असू शकतं, हा हप्ता पुढे भेटेल का, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, 93.26 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा उर्वरित 5वा आणि 6वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी 2169 कोटी रुपये तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. पण त्यातच काही शेतकऱ्यांना या ठिकाणी नमोचा हप्ता भेटला नाही. आता याचं मुख्य कारण काय असू शकतं, तर आपण Tech marathi raghu यूट्यूबवरती सर्वे केला होता. या सर्वेमध्ये 65% शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळालेले आहेत, 4000 रुपये 4% लोकांना मिळालेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी 30% लोकांना या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा एकही हप्ता भेटलेला नाही. आता ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही त्याचं एक मुख्य कारण असू शकतं. तुम्हाला सर्वप्रथम आधी जर तुम्ही Pm kisan योजनेसाठी जर पात्र असाल तर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र असाल. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन बेनिफिट स्टेटस चेक करायचे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल नंतर तुम्हाला नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बेनिफिट स्टेटस चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्ये जर तुमचं सर्व काही व्यवस्थित असेल तर या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळून जाईल. पण लक्षात ठेवा, हे सर्व तुमचं क्लिअर असं तुमच्या बँक अकाउंट नंबरला आधार क्रमांक लिंक नसल्यामुळे हे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होऊ शकले नाहीत. शेतकरी बांधवांनो, ही एक डीबीटी स्कीम आहे आणि डीबीटीच्या मार्फत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतात. याच्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणं हे खूप गरजेचं आहे. हे तुम्हाला आधी लिंक करून घ्यावं लागेल. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही तर या दोन्ही योजनेसाठी पात्र आहेत पण आम्हाला हप्ता मिळाला नाही. तुम्ही आधी आधारच्या साईटवरती जाऊन या डीबीटीसाठी ॲक्टिव्ह आहेत का नाही हे पहा. त्या ठिकाणी जर डीॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँकेमध्ये आधार कार्ड सबमिट करायचे आणि लिंक करून घ्यायचं आहे. तर काही वेळा या ठिकाणी बेनिफिट स्टेटसमध्ये सातबाऱ्यामध्ये त्रुटी किंवा नावामध्ये त्रुटी किंवा बँक पासबुकमध्ये त्रुटी अशा काही त्रुटी असू शकतात, त्या तुम्हाला दूर करायच्या आहेत. मध्यंतरी वेळोवेळी शासनानं सांगितलं होतं की Pm kisan योजनेला eKYC करून घ्या.
अद्याप तुम्ही ई KYC केलं नसेल तर ई KYC करून घ्या. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना 6वा हप्ता हा भेटून जाईल आणि त्याचबरोबर 7वा हप्ता सुद्धा मिळून जाईल. तर या सर्व अडचणी तुम्ही दूर केला तर पुढल्या टप्प्यामध्ये तुम्हाला 7व्या हप्त्यासोबत 6वा हप्ता मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.